ब्रह्मा विष्णू इंद्र महेश आणि योगेश्वर समीप, पातळी शेष समीप, याज खालचा कैलाशीचा वास अधिक सिद्धेश्वर, विष्णू वैकुंठ पुरातन, देव म्हणे स्थळ सिद्ध हे अनादी, येथेच समाधी ज्ञानदेवा. बाबा ज्ञानदेवा हे जुनाट अशा प्रकारचं शिवपीठ आहे. या ठिकाणी मी नाही असे आम्ही एकशे आठ वेळा या ठिकाणी समाधी घेतलेली आहे. अष्टोत्तरचे वेळा समाधी निश्चळ,
अष्टोत्तरशे वेळा समाधी निश्चळ,
अष्टोत्तरचे वेळा समाधी निश्चळ,
तरशे वेळा समाधी निश्चळ.
पूर्वी तुझे स्थळ वाहनाखाली, पूर्वी तुझे स्थळ वाहनाखाली, उठविला नंदीची वाचा ढवळा,
उठविला नंदी शिवाचा ढवळा,
उघडली शिळा विवाराची.
उघडली शिळा विस्ताराची, उघडली शिळा.
हो, अशा प्रकारे ती शिळा उघडली आणि त्या ठिकाणी महाराज.